आज मला बाहेर जायचं होतं आणि केस विंचरताना असं लक्षात आलं की केस खूप वाढलेत आणि त्याला शेप द्यायची गरज आहे आणि आता तीन महिनेसुद्धा होऊन गेलेत केस कट करून, म्हणून आज केस कट करायला घेतले. आणि आपल्याला घरच्या घरी जर केस कट करायला येत असतील ना तर आपण आपला वेळ आणि पैसा दोन्ही वाचवू शकतो. त्याचबरोबर जेव्हा पाहिजे तेव्हा आपण केस कट करू शकतो अगदी दहा मिनिटात. केस कट केल्यामुळे केसांची वाढ चांगली होते आणि केस हेल्दी राहायला मदत होते आणि ते दिसायला सुद्धा सुंदर दिसतात. नमस्कार, मी कोमल आणि स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या komals fashion world या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. घरच्या घरी मी कसे केस कट करते तेच आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता सगळ्यात पहिला मी इथं मधून भांग पाडून घेतलेला आहे आणि पाठीमागून पण केसांचे दोन समान भाग करून घेतलेले आहेत. केसातील गुंता पहिला आपण काढून घ्यायचा. केसांमधला गुंता काढून घेतल्यामुळे केस एकसारखे कट होतात आणि शेप आपला व्यवस्थित दिसतो. आपल्याला केस कट करण्यासाठी हे रबर बँड्स लागणार आहेत, ते मी घेऊन ठेवलेले आहेत. आता तुमच्या केसांची लेंथ किती आहे त्यानुसार तुम्हाला तेवढेच रबर बँड्स लागतील. आता इथं दाखवल्याप्रमाणे केस असेच ठेवायचे, केस कानापाठीमागे घ्यायचे नाहीत. केस इथे जसे मी घेतलेले आहेत तसेच घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला इथं एक रबर लावून घ्यायचं आहे. एकाखाली एक असे रबर आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तुमच्या केसांची लेंथ किती आहे त्यानुसार तुम्ही तेवढे रबर इथे लावून घ्यायचे आहेत. जर तुमच्या केसांची वाढ चांगली असेल तर दर दोन ते तीन महिन्यांनी तुम्ही केस ट्रिम करून घेऊ शकता किंवा जर तुमच्या केसांना वाढ कमी असेल तर चार महिन्यातून किंवा पाच महिन्यातून एकदा तुम्ही तुमचे केस ट्रिम करून घ्यायला पाहिजेत. तुम्ही म्हणाल, कोमल अगं तू काय सांगतेस, एवढ्या मेहनतीने आम्ही केस वाढवलेत आणि तू कट करायला सांगतेस. तर हो, केस ट्रिम केल्यामुळे तुमच्या केसांचे जे डल आणि डॅमेज झालेले जे केस असतात ते सगळे कट होऊन जातात आणि केसांची वाढ अजून चांगल्या पद्धतीने होते आणि केस हेल्दी राहायला मदत होते. मी स्वतः दर दोन ते तीन महिन्यांनी माझे केस ट्रिम करून घेत असते. आता मला इथं एकूण चार रबर लागलेले आहेत आणि चारही रबर मी लावून घेतलेले आहेत. आणि दोन बोटांच्या मध्ये आपल्याला जेवढे केस कट करायचे तेवढे केस धरायचे, थोडे घट्ट धरायचे आणि तेवढेच केस आपल्याला कट करून टाकायचे. केस जर जास्तच डॅमेज झालेले असतील किंवा दुभंगलेले असतील तर जेवढे डॅमेज झालेले केस असतात तेवढे सगळे कट करायचे, कारण जर ते केस तसेच ठेवले तर आपली केसांची वाढ तिथंच खुंटली जाते, केस अजिबात वाढत नाहीत. आणि ते जर आपण कट केले तर केसांची वाढ खूप छान पद्धतीने होते आणि केस हेल्दी राहतात, हेल्दी दिसतात. त्यामुळे जेवढे डॅमेज झालेले आहेत केस तेवढे सगळे कट करून टाकायचे. जसं एखादं झाड आपण छाटत असतो, त्याच्या फांद्या आपण छाटल्या की ते पुन्हा नव्याने छान असं बहरतं, त्याला छान पालवी फुटते. त्याच पद्धतीनं आपण जेव्हा केस कट करतो त्यावेळेला केस आपले वाढत असतात आणि हेल्दी राहतात. आता शेवटचा एक बो काढून टाकलेला आहे मी आणि परत एकदा चेक केलेला आहे. जर केस आपले खालीवर झालेले असतील ते परत एकदा व्यवस्थित कट करून घ्यायचे. छान असे कट करून घेतलेले आहेत आणि आता सगळे बो काढून घेतलेले आहेत. आपले मस्त असं हेअर कटिंग झालेलं आहे. इथं बघू शकताय दोन्ही साईडचे केस असे समान झालेले आहेत, एकसारखे दिसत आहेत आणि पाठीमागून शेप खूप छान वेगळा दिसतो. ते मी पुढं तुम्हाला दाखवतेच. त्याआधी फुड फ्रंट केस आपण कट करून घेऊया. जे flicks असतात ते कट करून घेऊयात. त्यासाठी मधनं भांग पाडलेला तर आहेच, तर आता त्रिकोणी आपल्याला हा भांग असा पाडून घ्यायचा इथं दाखवल्या पद्धतीने. इथं जसं मी दाखवते त्या पद्धतीने भांग पाडून घ्यायचा आहे आणि छान केस विंचरून घ्यायचे आहेत आणि पाठीमागचे केस सगळे क्लचर लावून घ्यायचे, जेणेकरून केस कट होणार नाहीत किंवा त्याचा डिस्टर्ब आपल्याला होणार नाही. आता केस आपले छान विंचरून घ्यायचे आणि आपल्याला किती लेंथ हवी आहे ते बघून घ्यायचं. तुम्हाला जर कानापाठीमागं पुढचे केस आपण कटिंग केलेले ते कानापाठीमागं यावेत असं वाटत असेल तर चीन लेवल म्हणजे आपली हनवटी असते तिथपर्यंत आपले केस आपण माप घ्यायचं त्याचं आणि तिथपर्यंत केस ठेवून बाकीचे केस कट करून टाकायचे. आणि जर तुम्हाला कानापाठीमागं केस नको असतील किंवा केसांची लेंथ अजून कमी हवी असेल तर काय करायचं की आपली लेंथ किंवा नोजची लेंथ घ्यायची, म्हणजे आपल्या ओठांची लेवल किंवा नाकाची लेवल घ्यायची, म्हणजे आपले केस तेवढे कट होऊन जातात. आणि जर कानाच्या पाठीमागच केस हवे असतील तर हनुवटीची लेवल आपल्याला घ्यावी लागेल, म्हणजे केस व्यवस्थित आपले कट होतात. आता मला इथं कानाच्या पाठीमागं केस हवे होते म्हणून मी चीन लेवल घेतलं होतं आणि एकदम व्यवस्थित असे एकसारखे केस कट करून घेतलेले आहेत. आता मधून भाग आपल्याला पा पाडून घ्यायचा आहे, म्हणजे पाडलेलाच आहे इथं. तर एका साईडचे केस या पद्धतीने घ्यायचे आणि दोन बोटात पकडून आपल्याला असं तिरकं कट करून घ्यायचं आहे या पद्धतीनं, जसं दाखवते त्या पद्धतीनं तिरकं कट करून घ्यायचं आणि त्याला असे छाट द्यायच्यात. छाट दिल्यामुळं काय होतं, आपल्या केसां लेअर पडतात आणि दिसायला सुद्धा छान दिसतात. आणि जेव्हा आपण केस पूर्ण कटिंग करून ते केस व्यवस्थित हे करतो त्यावेळेला त्याला एक वेगळा बाउन्स तयार होतो. त्यामुळं असे छाट देऊन घ्यायच्या. आपण पार्लरमध्ये गेल्यावर पण बघा असे छाट दिले जातात. आता एका साईडचं झालं आहे, दुसऱ्या साईडचं सुद्धा मी करून त्याच पद्धतीनं करून घेते. तिरकं कट करून घ्यायचं आहे आणि त्याला असे एकदम बारीक बारीक कट देऊन घ्यायचे आणि सुंदर असे आपले केस कट करून झालेले आहेत. आता हे केस विंचरून घेते आणि हे बघा एका साईडला आपण हे करून घ्यायचे आहेत. तुम्ही मधून पण भांग पाडू शकता किंवा असं साईडला सुद्धा घेऊ शकता. केस कट केल्यावर बघा किती छान चेहऱ्याचा लुकच चेंज होऊन जातो, खूप सुंदर दिसतात.
या पद्धतीने आपले केस कटिंग झालेले आहे. अतिशय सुंदर घरच्या घरी कमीत कमी वेळेत केस कट झालेले आहेत. फक्त केस कट करताना एकच गोष्ट लक्षात घ्यायची, आपण केस कट करताना करण्यासाठी जी काही कात्री घेतो ती कात्री कात्रीला व्यवस्थित धार असायला हवी, ती धारदार असायला हवी, तरच केस आपले व्यवस्थित कट होतात. त्याचबरोबर केसात तेलाचा जरासुद्धा अंश नको, कारण तेलामुळे कात्री घसरली जाते. केस कट करत असताना ते थोडेसे ओले पाहिजेत, म्हणजे पाण्याने थोडेसे ओले करून घ्यायचे, त्यामुळे केस व्यवस्थित कट होतात. ही काळजी तुम्ही घ्या, म्हणजे घरात व्यवस्थित तुम्ही केस कट करू शकता. मला तर हा कट खूप आवडला आणि पाठीमागून पण बघा मस्त असा व्ही कट आपला झालेला आहे, व्ही शेप आपल्या केसांना आलेला आहे. तुम्ही पण तुमचे हेअर घरच्या घरी कट करता का आणि करत असाल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने केस कट करता मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि माझा हा साधा सोपा सुंदर असा hair cut तुम्हाला कसा वाटला आणि आशा करते की तुम्हाला पण hair cut आवडला असेल आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा छान छान व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.